नमस्कार, TOP NEWS MARATHI आपलं स्वागत. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुती सरकारनं महत्वाकांक्षी Ladki Bahin Yojana सुरू केली. राज्यातल्या सर्व महिलांना सरसकट 1500 रुपये देण्यात आले. मात्र आता या योजनेत सातत्यानं नवनवीन बदल केले जातात. ही योजना ज्यावेळी सुरू करण्यात आली त्यावेळी फार जाचकटी नव्हत्या. मात्र आता या योजनेचे निकष बदलण्यात आलेत. आता राज्यातल्या प्रत्येक जिल्ह्यात ज्या लाडक्या बहिणीच्या घरी चार चाकी असेल त्या महिलांचे अर्ज बाद करण्यात येणार आहेत. आता हा नवा बदल नेमका काय असणार आहे, या योजनेत कसे बदल होत गेले आहेत, पाहुयात या संदर्भातील हा रिपोर्ट. महायुती सरकारनं ऐन निवडणुकीच्या आधी Ladki Bahin Yojana सुरू केली. त्याद्वारे महिलांनी महायुती सरकारनं ऐन निवडणुकीच्या आधी Ladki Bahin Yojana सुरू केली. त्याद्वारे महिलांच्या खात्यात 1500 रुपये थेट जमा करण्यात आले. त्यावेळी ज्या महिलांनी अर्ज केला त्यापैकी बहुतांश महिलांना पैसे मिळाले. मात्र आता महायुतीचं सरकार पुन्हा आल्यानंतर लाडकी बहीण योजनेच्या अर्जांची छाननी करण्यात आली. निवडणुकीआधी फार काही निकष नव्हते, त्यामुळे ज्या महिलांना लाभ मिळतो आहे त्याही निश्चिंत होत्या. पण आता या योजनेत अधिकचे निकष लावल्यामुळे अनेक लाडक्या बहिणींना योजनेचा लाभ घेता येणार नाही. आमचं सरकार आलं तर ही योजना पुढेही अशीच सुरू राहील आणि महिलांना 1500 रुपयांऐवजी 2100 रुपये देऊ असं आश्वासन महायुतीनं दिलं होतं. आता सरकार आल्यानंतर लाभार्थी महिलांच्या खात्यात 1500 रुपये जमा होत आहेत. वाढीव 2100 रुपयांबद्दल अर्थसंकल्पीय अधिवेशनात विचार करू असं अदिती तटकरे यांच्याकडून सांगण्यात आलंय. आता 1500 रुपयांत वाढ करायची असेल तर त्यावर काही उपाय काढावा लागेल आणि हाच उपाय म्हणजे ज्या लाडक्या बहिणींच्या घरी चार चाकी आहे त्यांचे अर्ज बाद करण्यात येणार आहेत. म्हणजेच निवडणुकीदरम्यान 2100 रुपये देण्याचं आश्वासन अंमलात आणायचं असेल आणि सरकारी तिजोरीवर भार पडू नये यासाठी योजनेतून अपात्र महिलांची नावे वगळण्याचे प्रयत्न सुरू करण्यात आल्याचं बोललं जात आहे. महिलांचे अर्ज बाद करायचे असतील तर चार चाकी असणाऱ्या लाडक्या बहिणींना वगळायचे असा निकष लावण्यात आलाय. राज्यातील ज्या ज्या महिलांच्या नावे 4, 6, 8, 10, 12 चाकी वाहनं आहेत अशा जवळपास 8.5 ते 10 लाख वाहनधारकांच्या जिल्हानिहाय याद्या प्रत्येक जिल्हाधिकाऱ्यांना पाठवण्यात आल्यात. त्या यादीतील महिलांच्या नावावरील वाहन सध्या त्यांच्याकडे आहे का किंवा नाहीये याची पडताळणी अंगणवाडी सेविका करणार आहेत. 8 दिवसांत पडताळणी पूर्ण करून अहवाल पाठवावा असे आदेश महिला व बालविकास विभागानं दिलेत. त्यानुसार पुणे जिल्ह्यातील चारचाकी असलेल्या लाडक्या बहिणींची यादी जिल्हा प्रशासनाकडे आली आहे आणि या यादीत पुणे जिल्ह्यात 75,100 लाभार्थी महिला किंवा त्यांच्या कुटुंबाकडे चारचाकी वाहन असल्याचं उघड झालंय. या योजनेच्या ज्या महिला लाभार्थ्यांकडे वाहने आहेत किंवा त्यांच्या कुटुंबाच्या नावावर वाहन आहेत त्यांची यादी काढण्यात आली आहे. त्यामुळे आता या यादीनुसार अंगणवाडी सेविका त्यांच्या घरी जाऊन पडताळणी करतील. पुण्यात लाडकी बहीण योजनेसाठी एकूण 21,11,991 महिलांनी अर्ज केले होते. त्यापैकी 20,89,946 महिलांना योजनेचा लाभ मिळतोय.
यात आता 75,100 लाडक्या बहिणींकडे चार चाकी वाहन असल्याचं उघड झालंय. त्यामुळे या लाडक्या बहिणींची आता पडताळणी होऊन त्यांचे अर्ज बाद होतील. महायुती सरकारनं खरं तर 1 जुलैपासून लाडकी बहीण योजनेची अंमलबजावणी केली आणि आतापर्यंत दरमहा 1500 रुपये देण्यात आले. या योजनेचा लाभ राज्यातल्या 2.5 कोटी नोंदणीकृत महिलांना होतोय. पण आता लाडक्या बहिणींना दरमहा 2100 रुपये दिले तर योजनेवरील एकूण वार्षिक खर्च 63,000 कोटी रुपयांपर्यंत वाढेल आणि त्यामुळेच क्रॉस व्हेरिफिकेशनचा पर्याय काढून निकष लावण्यात आलेत. योजनेच्या नियमांनुसार ज्यांच्या कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयांपेक्षा जास्त आहे किंवा ज्यांच्याकडे चार चाकी आहे किंवा जे राज्याबाहेर स्थलांतरित झालेत किंवा ज्यांच्याकडे अधिवास प्रमाणपत्र नाहीये, ज्यांचं बँक खातं आधारशी जोडलेलं नाहीये, जे आधीच इतर कोणत्याही सरकारी योजनेचा लाभ घेतायत त्यांना लाडकी बहीण योजनेचा लाभ घेता येणार नाही. आणि याच निकषांमध्ये चार चाकीचा देखील निकष आहे. लाडकी बहीण योजनेत हे जे निकष लावले आहेत त्या विरोधात महाविकास आघाडी महायुती सरकारवर टीका करते. तसंच लाडकी बहिणीने आता निकषांविरोधात रस्त्यावर उतरण्याचंही आवाहन महाविकास आघाडीच्या नेत्यांकडून करण्यात आलंय. योजना सुरू केली त्यावेळी काही निकष नव्हते, मग आता का बदल करण्यात येतात असा सवाल देखील लाडक्या बहिणींकडून सुद्धा आता विचारला जातोय. या योजनेत आणखी काय बदल होणार आणि अजून किती लाडक्या बहिणी योजनेतून बाद होणार ते पाहणं सुद्धा महत्त्वाचं असेल.